C M news मध्ये सर्वांचं स्वागत. Shivjayanti उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतोय. पुणेकर कसे काय पाठीमागे असणार? पुणेकर देखील मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करताना दिसत आहेत. आपण आता कात्रज या ठिकाणी, आंबेगाव या ठिकाणी आहोत. येथे अमृत सिटी यांनी Shivjayanti महोत्सव हा सार्वजनिक Shivjayanti उत्सव साजरा केलेला आहे. नक्की हा उत्सव कशा पद्धतीने साजरा झाला आणि कशा पद्धतीने यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला याविषयीची अधिक माहिती आपण घेऊया.
अखिल अमृतसीटी येथे Shivjayanti सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धांगडधिंगा घालण्यापेक्षा कीर्तन सेवा करत Shivjayanti साजरी करण्यात आली. हरिभक्त परायण अक्रूर महाराज साखरे यांच्या मधुर वाणीतून छत्रपती शिवाजी महाराज यांचे कीर्तन सादर करण्यात आले. भरत मामा शेवाळे यांच्या संकल्पनेतून तरुणांना कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज कळावे या हेतूने ही कीर्तन सेवा सादर झाली. या प्रसंगी मलाबार गोल्ड यांच्या लकी ड्रॉचं बक्षीस वाटप करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच आंबेगाव अमरशेठ शिंदे, वडकीचे पंढरीनाथ गायकवाड, युवा नेते पप्पूशेठ जांभळे, जांभूळवाडी सरपंच बंटीशेठ लिपाने, जनहित विकास मंच संस्थापक सुधीर बापू कोंढरे उपस्थित होते. तसेच अखिल अमृतसीटी सार्वजनिक Shivjayanti उत्सव अध्यक्ष स्वप्नील रेणुसे, उपाध्यक्ष अतुल चोरगे, खजिनदार महादेव तोडकर, सदस्य मंगेश डेकाणे, प्रमोद कामटे, नवनाथ अनफड, प्रणव शेवाळे, सौरभ शेवाळे, नितीन टकले, गणेश बेदरकर, महेश मालुसरे मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
अखिल अमृतसीटी येथील स्वामी समर्थ सोसायटी येथील आता भरत मामा शेवाळे हे आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. अं, काय सांगाल मामा, आज Shivjayanti उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसत आहेत. सर्वत्रच हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतोय. तुम्ही संस्कृतीचं जतन करत हा Shivjayanti उत्सव साजरा केलाय, काय सांगाल याविषयी?
दरवर्षी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे करत असतो. आता आपलं गेले सहावं वर्ष चालू आहे, पण ह्या वर्षी जरा वेगळा उपक्रम घ्यायचा म्हणून शिवाजी महाराजांच्या वरती कीर्तन व्हावं, चांगले महाराज आणावे, त्यांच्याकडनं चांगले त्या- प- बोध मिळावे, या, या, या अनुषंगाने मी अमृत सिटीमध्ये अ, कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता. लहान मुलांसाठी खेळ ठेवले होते आणि lucky draw lucky draw lucky draw पण ठेवलेला होता. तर अमृत सिटीचा मला प्रत्येक वेळेस प्रतिसाद असतो. सगळे कार्यकर्ते माझ्या बाजूने असतात. मी चांगले उपक्रम गाजवतो. मी बऱ्यापैकी मला वाटतं सगळे सण साजरे करत असतो. अ, Shivjayanti, आपलं शिमगा, होळीचा कार्यक्रम, अ, दहीहंडी असे चांगले पारंपरिक कार्यक्रम अ, साजरे करत असतो. त्या कार्यक्रम साजरे करत असताना मला जो प्रोत्साहन देणारा बा- तरुण वर्ग आहे त्यांच्यामुळे मला जास्त ऊर्जा मिळते. त्यांच्यामुळे मी चांगल्या पद्धतीत सोसायटीमध्ये कार्यक्रम घेत असतो, चांगले उपक्रम राबवत असतो. सोसायटीला पाण्याची स्कीम मी स्वतः सुधीर बापू कोंढरे यांच्या संपर्कातनं मी आपल्या अमृत सिटीला आणलेली आहे. अजूनही मला बरंच काही अमृत सिटीसाठी भरपूर करायचं आहे, एवढंच मी.
तुम्ही सामाजिक कार्यात नेहमीच असता. तुम्ही सामाजिक कार्य करत असताना तरुणाईला देखील नेहमी वेगवेगळे संदेश देता. आज शिवजयंती उत्सव म्हटला की लोक डीजे किंवा अदर कुठल्याही पद्धतीने हा उत्सव साजरा करताना दिसत आहेत, तर तुम्ही तरुणाईला यामधून एक काय संदेश देऊ इच्छिता?
मला तर असं वाटतं की शिवजयंती ही हे डीजे वगैरे असला प्रकार बंद व्हावा, या असं धार्मिक कार्यक्रम घेऊन जे बोध मिळतात महाराजांच्या संदर्भात, जे आज कीर्तन झालं, अक्रूर अक्रूर साखरे महाराजांनी जे कीर्तन केलं, तसे बोध जर सर्वांनी घेतले तर हे शिवजयंतीचे असले डीजेचे वगैरे कार्यक्रम बंद होतील. सर्व तरुण पिढीने जर हा संदेश घेतला तर.
शिवजयंती महोत्सव हा मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा होतोय. शिवजयंती साजरी करत असताना नक्की आत्ताची आत्ताची परिस्थिती बघता शिवजयंती कशा पद्धतीने साजरी केली पाहिजे, एक उत्तम उदाहरण अमृत सिटी यांनी दिलेलं आहे. अमृत सिटीमध्ये आता आपल्या सोबत हरिभक्त परायण अक्रूर महाराज साखरे हे आता आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. महाराज, तुम्ही आज वेगळी सेवा आज दिलेली आहे, यामधून तुम्ही एक जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे साजरे केले जातात. आणि हे उपक्रम साजरे करत असताना आज अमृत सिटीच्या या पुण्याच्या या भागामध्ये अगदी आमचे शेवाळे मामा, वडकी ग्रामस्थ पंढरी भाऊ, आप्पासो महाराज कोठोळे, ओंकार महाराज जगताप, आम्ही सगळेजण आलो आणि या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या जे मावळे आहेत ते सगळे मावळे बहुजन समाजाचे आहेत. कुणी माळी आहे, कुणी धनगर आहे, कुणी मराठा आहे, कुणी ब्राह्मण आहे. या सगळ्या जातीला एकत्रित करून राजांनी जे शिवछत्रपतीचं स्वराज्य निर्माण केलं होतं अठरा प्रगट जाती घेऊन, तर ती शिवजयंती प्रत्येकाच्या घराघरात गेली पाहिजे, प्रत्येकाला तो विचार पोहोचता झाला पाहिजे. आज तेहतीस कोटी देवाची मंदिर आहेत, शिवरायांचं मंदिर नाही, पण तेहतीस कोटी देव जे मंदिरात आहेत ते एकट्या शिवाजी महाराजांच्या मुळे आहेत. म्हणून शिवाजी महाराज हा देवांचा देव म्हटलं तरी काही हरकत नाही. असे छत्रपती शिवरायांचे जे विचार आपण सगळेजण या ठिकाणी शिवजयंतीच्या रूपानं समाजाला तानाजी करायला पाहिजे, मुरारबाजी करायला पाहिजे. स्वतःचं रक्त सांडून माझं घर, माझा त्याग, माझा संसार सोडून दुसऱ्याचा संसार कसा आनंदी होईल हे जीवन सुखरूप देणारे मावळे आणि त्या मावळ्यांच्या विषयी राजांना किती प्रेम, या सगळ्यांचं कीर्तन आम्ही या विषयावरती इथं केलं आणि हे समाजापर्यंत जाण्याचं काम अमृत सिटीच्या शिवजयंतीच्या महोत्सवाच्या तरुण मंडळीनं आमच्या शेवाळे मामांनी केलं. खरं तर शेवाळे मामांना मी खूप धन्यवाद देईल. या निमित्तानं त्यांनी चांगल्या प्रकारचा एक जागर तरुणांच्या माता माऊल्यांच्या मनामध्ये जिजाऊ असेल, शिवाजी महाराज असतील, हा पोहोचत केला, त्यांना खरंच धन्यवाद. आपल्या चॅनललाही खूप धन्यवाद. अशी शिवजयंतीचे विचार आपण घराघरात पोहोचत करावे आणि आपणही या ठिकाणी आला तर आपल्या दोघांनाही धन्यवाद देतो आणि अशी शिवजयंती झाली पाहिजे अशी मनोकामना करतो.
तर आपण आपल्या आवाजाने सर्वांना मंत्रमुग्ध केलंय, काय सांगाल या शिवजयंतीच्या निमित्ताने?
शिवजयंतीच्या निमित्ताने मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, अशा प्रकारे शिवजयंती झाली पाहिजे.
भरपूर पद्धतीने शिवजयंती चालू आहे, पण आम्हाला पण एक अभिमान आहे शिवछत्रप शिवछत्रपतींचे गाणे गाण्याचा, एखादं कविता म्हणण्याचा. आम्हाला म्हणजे फार त्याचा सन्मान वाटतो आणि ते फक्त एक शिवजयंती दिवशी आम्हाला एक वारकरी कीर्तनामध्ये गाण्याची संधी भेटते, यामुळे आम्हाला खूप त्याचा एक अभिमान आहे आणि अशी शिवजयंती प्रत्येक ठिकाणी साजरी झाली पाहिजे एवढंच मी सांगू इच्छितो.
आंबेगाव येथील सरपंच अमरशेठ शिंदे हे देखील आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या जाणून घेणार आहे. काय सांगाल, आज शिवजयंती महोत्सव हा सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होतोय आणि आपल्या संस्कृतीचं पालन कशा पद्धतीने केलं पाहिजे याविषयीचे काय विचार आहेत?
धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आणि ह्या जयंती निमित्ताने अमृत सिटीमध्ये आमचे सहकारी मित्र पाहुणे भरत मामा शेवाळे यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे ह्या ठिकाणी शिवजयंतीचा दरवर्षीप्रमाणे साजरे करतात आणि ते व्याख्यान अक्रूरशेठ महाराज यांनी खूप हृदयस्पर्शी व्याख्यान आज या ठिकाणी केलं. महाराजांबद्दल अतिशय चांगल्या प्रकारचे समाजासाठी महाराजांनी काय केलं आणि समाजामध्ये त्यांचे विचार रुजले पाहिजे असे या महाराजांनी या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी अमृत सिटीच्या तर्फे, आमचे शेवाळे मामांच्या तर्फे शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी अमृत सिटीच्या वतीनं आणि विशेष करून जे दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहामध्ये शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असतात, संपन्न करत असतात, ते शेवाळे मामा यांच्या वतीनं अतिशय जोरदार असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्यानिमित्त ज्या महाराजांनी आज या ठिकाणी कीर्तन केलं त्यांनी देखील अतिशय असे सुंदर असं कीर्तन या ठिकाणी आपल्या समोर मांडलं आणि आपल्या संस्कारांचे, आपल्या मुलांवर जे संस्कार करायचे ते आपल्या घरापासून सुरुवात करावे, आपल्या सोसायटीपासून सुरुवात करावे असं त्यांनी जे सांगितलं त्यामध्ये खूप मोठं तथ्य आहे. कारण आपल्याला आज आपल्या धर्माविषयी जागृत करणं, महाराजांचा इतिहास असेल त्या इतिहासाविषयी जागृत करणं असेल तर ते आपल्या घरापासून जर सुरुवात केली तर त्याचा खूप मोठा परिणाम आपल्या समाजावर, आपल्या धर्मावर होऊ शकतो. याचं सर्वांनी भान ठेवून या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देऊन काम केलं पाहिजे. आणि शेवाळे मामा जे या ठिकाणी काम करतायत त्या कामामध्ये देखील सर्वांनी सहकार्याची भावना ठेवून त्यांच्या त्या कार्याला अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहून हातभार लावला पाहिजे. त्याचप्रमाणे या शिवजयंतीच्या मी शेवाळे मामा असतील, अमृत सिटी असेल, सर्वांच्या वतीनं किंवा माझ्या परिवाराच्या वतीने देखील मी शिवजयंतीच्या सर्व समाजाला, सर्व हिंदू धर्मातील सर्व लोकांना या ठिकाणी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मलाबार गोल्ड डायमंड तर्फे भरत मामा शेवाळे यांना मलाबार तर्फे एक छोटीशी भेट देण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
काही महिला देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून आज त्यांचे विचार जाणून घेणार आहे. काय सांगा, शिवजयंती उत्सव हा सर्वत्र साजरा होतोय, एक महिला म्हणून आपल्याकडून संस्कार दिले जातात, याविषयी तुमचं काय मत आहे?
कीर्तनाच्या माध्यमातून मुलांना खूप संस्कार भेटले.
मुलांना शिकता ब- आ, हे क- संस्कार करता आले की शिवाजी महाराज काय होते, त्यांनी काय केलं, जिजाबाईंनी काय केलं, हे मुलांना संस्कार भेटले आज शिवजयंती शिवजयंतीच्या निमित्ताने.
आपण प्रत्येक वर्षी अमृत सिटीमध्ये ना अ, शिवजयंती साजरी करत आहोत. गेल्या वर्षी म्हणजे मुलांसाठी डान्सचे कार्यक्रम वगैरे ठेवले होते. ह्या वर्षी फक्त मुलांनी आहे ना शिवजयंती, शिवाजी महाराज काय होते, त्यांनी काय केलेलं आहे ते मुलांना माहिती मिळावे यासाठी म्हणजे मामाने आहे ना कीर्तन ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळं काहीतरी नवीन नवीन ठेवतो की जेणेकरून मुलं काहीतरी शिकून घ्यावे.
कुणी केलंय धर्माचं पालन? माझ्या शिवाजी महाराजांनी केलंय. कुणी केलंय धर्माचं पालन? माझ्या जिजाऊनं केलंय. कुणी केलंय धर्माचं पालन? तानाजीनं केलंय. यालाच तर देशभक्ती म्हणतात, यालाच तर स्वराज्य म्हणतात. एवढ्या माता इथं बसल्यात, हे एवढा गोंगाट नव्हता पाहिजे बघा. ते मिरवणुकीचा गोंगाट आहे, आपण त्याला काही करू शकत नाही. हे कीर्तनाला एवढा आवाज चालत नाही, त्याच्याशिवाय शांत झाल्याशिवाय ते कीर्तन हृदयापर्यंत जात नाही. कितीही महाराज वराडला तरी ते आनंद नाही त्याच्यात. आणि आता हे तुम्ही एकतर त्याची वेळ पाहून कीर्तन ठेवायला पाहिजे होतं, ते हे एकाच वेळात आलं. त्याचा इतका आवाज हे तुमच्या जागी दुसरा असतं तर मी एवढं कीर्तन केलं नसतं. एवढ्या आवाजात कीर्तन करू शकत नाही माणूस. तर तुम्हाला काही माझे शब्द कळणार, बेंबीच्या देठापासून बोलावं लागतं. शिवचरित्र हे फार गोड आहे महाराज. मी आठ दिवस शिवाजी महाराजांची कथा करतो. एवढे मावळे आहेत माझ्याकडे जे कोणी सांगितले नाही. आता झालेलंचे चालूचे कीर्तन म्हणून एक दहा मिनिटं ऐका. माझ्या तरुणांनी घरी घेऊन जा, माझ्या मातांनी घरी घेऊन जा. ऐका ऐका, धर्माचं पालन कोणी केलंय? मारणे मामा, हो पंढरी भाऊ, भरत मामा, शेवाळे मामा खूप चांगलं काम केलंय. अशी शिवजयंती महाराष्ट्रात साजरी झाली पाहिजे, जशी अमृत सिटीनं ठेवली तशी अशी शिवजयंती साजरी होताना तुमच्या सगळ्या मातांनी ऐका. राजावरती एक संकट आलं होतं, सिद्धी जोहर नावाचं. गड होता पन्हाळा आणि जिल्हा होता कोल्हापूर. आणि त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या पन्हाळगडाला बेचाळीस हजारानं वेढा दिला होता. बेचाळीस हजार सैन्य राजावरती चालून आलं होतं आणि गडावरती बाराशे मावळे होते. गड सोडणं काळाची गरज होती. माझ्याकडे बघा, वेढा रात्रंदिवस होता. मै लावूंगा शिवाजी को असा पण करून तो आला होता. आणि मग भक्कम वेढा पडल्यामुळं राजांचं आता काही खरं नाही असं प्रत्येकाला वाटत होतं. शिवाजी महाराजांचं आता काही खरं नाही, आता पुन्हा स्वराज्य संपणार, सगळी माणसं अंधारात जाणार असंच वाटत असताना राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला. ऐका ऐका, ज्यांच्या कानापर्यंत आवाज येतो त्यांनी ऐका. हो, राजांच्या बुद्धीनं प्लॅन असा केला, गड सोडायचा. मारणे मामा धो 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 पाऊस पडत होता आणि पावसामध्ये बुद्धी लावली, एका पालखीमध्ये राजे बसतील, एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा, दोन बाजूला दोन पालख्या जातील, एक पालखी राजांच्या बाजीप्रभू घेऊन जातील. एक पालखी राजांसारखाच एक पोरगा बसून सिद्धीच्या शामियान्यात जाईल आणि बाकीचे मावळे गडाचं रक्षण करतील. सगळं नियोजन ठरलं. हो, प्रतापराव गुजर प्रति शिवाजीला घेऊन जाणार, बाजीप्रभू राजांना घेऊन जाणार, त्र्यंबकपंत गडाचं रक्षण करणार. बाराशे मावळ्यांनी ऐका ऐका बेचाळीस हजार सैन्याशी लढायचं ठरवलं. ऐका ऐका, दोन बाजूला दोन पालख्या काढायचं नियोजन होतं. सगळं नियोजन असताना आता फक्त एक पोरगा पाहिजे होता. राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची आणि राजांसारखा हुबेहूब दिसणारा असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं. नावी समाजाचा पोरगा होता. राजांच्या लक्षातही आला, पण दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला. राजांसारखंच नाक, राजासारखीच उंची. त्याच्या आईनं त्याचं नाव शिवा ठेवलं होतं. तो राजांसारखा दिसायचा. राजांच्या लक्षातही आला, पण त्याला जर पालखीमध्ये बसवलं आणि त्याचं काही बरं वाईट झालं तर दोनच वर्ष झालते त्याच्या लग्नाला. त्याच्या आईला काय सांगायचं, त्याच्या बायकोला काय सांगायचं? राजे म्हटले नाही. ऐका अमृत सिटीकर, एवढं उदाहरण घरी घेऊन जा. या वर्षीची शिवजयंती सफल होईल. आमच्या भारत मामानं, भरत मामानं, शेवाळे मामानं एवढा खर्च आपण सगळ्या मंडळीनं केलाय. इतकं सुंदर तुम्ही ऐकताय, माझा प्रवास सुखाचा होईल. एवढं उदाहरण घरी घेऊन जा रे, शिवजयंती सफल होईल. काय झालंय, कसं बसू याला पालखीमध्ये, याचं जर काही बरं वाईट झालं आईला काय सांगू, याच्या बायकोला काय सांगू? म्हणून राजे त्याला म्हटले नाही ओंकार महाराज. आणि दोन तीन तासानं बातमी पोराच्या कानावर गेली. राजांना राजांसारखा दिसणारा पोरगा पाहिजे आणि राजे गडावर नसले तर पोरं मलाच मुजरा करतात, म्हणून तो पोरगा राजांच्या महलाली आला. माझ्याकडे बघा, राजांना मुजरा केला, लक्ष असू द्या. आणि राजांना मुजरा करून म्हटलं, राज मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे. राजा म्हटले, काय पाहिजे बाळा? द्यावं लागेल राज, मागून तर बघ. राज, तुमच्या डोक्यावरचा मुकुट माझ्या डोक्यावर घाला, तुमच्या अंगावरचे कपडे मला घालायला द्या, तुमचा शेला मला बांधायला द्या, तुमची तलवार मला लावायला द्या, आणि राज तुमचं तेवढं छत्रपती शिवाजी महाराज नाव मला लावायला द्या. मी बसतो राज या पालखीत आणि मी जातो राज सिद्धीच्या शामियान्यात. ही मैत्री शिकवा आमच्या पोरांना, ही मैत्री शिकवा. एक नाभी समाजाचा पोरगा राजांना म्हणतोय, राजा मी तुमच्यासाठी मरायला तयार आहे. मारणी मामा, रुपेश दादा, ही शिवजयंती आहे. हो, हा हार आणला पाहिजे, याला म्हणता शिवजयंती. अरे एक नाभी समाजाचा पोरगा म्हणतोय माझा राजा वाचला तर मी मरायला तयार आहे. हे शिकवा आमच्या पोरांना, हे शिकवलं पाहिजे. याला प्रेम म्हणतात रे. हो, ही खरी शिवजयंती आहे, याच्यासाठी कीर्तन आहे, हे शिकायला मिळतं तुम्हाला. बघा रे, राजे म्हणतात नाही रे शिवा, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, शेला पण मिळेल, पण हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. ए शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. पोरगा म्हटला, मग राज असा जर मेलो ना राज तर शिवा नावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मरल. राज राज द्या. राजाने त्याला मुकुट दिला.
राजाने त्याला तलवार दिली, राजाने त्याला शेला बांधला. ओंकार महाराज, राजाने त्याला कपडे दिले, राजाने त्याला सजवलं. ऐका रे, राजाने त्याला सजवलं. दोन बाजूला दोन पालख्या निघाल्या. ऐका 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 अमृतसुटी. एका बाजूला राजांची पालखी होती, एका बाजूला शिवा नावाची पालखी होती. वेळा आता शंभर पावलावर, वेळा आता पन्नास पावलावर, आता वेळा दहा पावलावर आला होता. राजा पळाला, राजा पळाला, हुजूर दगा, हुजूर दगा, हुजूर दगा. राजा पळाला अशी बातमी येत होती. हा कोण आहे? हा राजांच्या वेशातला दुसरा तिसरा कुणीतरी आहे. तीन तलवारी बाहेर पडल्या. ऐका, एक फाजल खानाची, एक सिद्धी जोहराची आणि एक सिद्धी मसुदाची. आणि तीन तलवारीनं शिवा नाव्याची कत्तल झाली. तर ऊसाच्या कांड्यासारखी, ऊसाच्या कांड्यासारखी त्याच्या हाताची तुकडी केली, ऊसाच्या कांड्यासारखी त्याच्या पायाची तुकडी केली, त्याच्या पोटाचे चार तुकडे केले रे. तलवारीच्या टोकानं त्याचे डोळे बाजूला काढले, त्याचं सगळं मांस एका पोत्यामध्ये भरवलं, त्या पोत्याची गाठ बांधली आणि राजांना सप्रेम भेट पाठवली. ज्या दिवशी राजांकडं मासाची गोणी गेली ना, हंबरडा फोडून महाराज रडायला लागले. हे माझ्या बांधल्या तळ्याचा फुटला से पाट, ओघ बारा वाटा,
बारा वाटा
हे ओघ बारा वाटा वो.
भोग बारा वाटा
माझ्या जिवलग मित्रानं माझ्यासाठी प्राण दिला. माझ्या जिवलग मित्राचे बारीक बारीक तुकडे माझ्यामुळे झाले. अरे माझ्यासारखा दिसतो एवढाच गुन्हा. ओघ बारा वाटा ओ मुरडतात,
हो मुरडता ते
ओघ बारा वाटा रे.
बारा वाटा रे ओघ बारा
स्वतःच्या लेकराला आग्र्याला सोडलेला राजा रडला नव्हता. ऐका रे, अफजल खानाला फाडताना राजा रडला नव्हता, पण स्वतःचा जीवलग मित्र अंगाचे तुकडे तुकडे करून गेला. ओघ बारा वाटा.
बारा वाटा हे बारा वाटा रे नाम.
ओग बारा ओग बारा वाटा, हे ओग बारा वाटा. हो, हे शिवचरित्र आहे रे. छत्रपती शिवाजी महाराज रडला, राजा रडला राजा. ऐका रे माझ्या तरुणांनो, घरी घेऊन जा. राजा रडला राजा. हो, त्याची माती गडावर केली साहेब, त्याचा दशक्रिया विधी गडावर केला, त्याचं गंगापूजन गडावर केलं. भरत मामा हो, शिकण्यासारखं आहे. इतके मावळे तयार केलेले आहेत मी लिहून आठ दिवस सांगू शकतो तुम्हाला, एवढे मावळे आहेत महाराज. ऐका रे. आणि मग त्याचा सगळा विधी गडावर झाला. अजून त्याच्या आईला माहिती नाही माझा पोरगा गेला, अजून त्याच्या बायकोचं कुंकू पुसलं नाही, तिला माहिती नाही माझा नवरा गेला. वीस दिवस गेलेत वीस, आणि वीस दिवसानं राजानं नेमापूरच्या पाटलाला पत्र पाठवलं, पाटील उद्या दुपारी बारा वाजता आम्ही गावात येत आहोत, शिवाच्या आईला निरोप द्या, राजा तुमच्या घरी येणार आहेत. वाऱ्यासारखी बातमी त्या शिवाच्या आईच्या कानावर आली की राजा आपल्या घरी येणार आहे. तर त्या आई घर सारून काढलं, आंब्याच्या पानाचं तोरण बांधलं, पुरणपोळीचा स्वयंपाक सुरू केला. आपल्या ठेवणीतली नऊवार साडी आपल्या सुनबाईला नेसायला दिली. सुनबाई साडी नेसा, कपाळ भरून कुंकू लावा, डोक्यावरती पदर घ्या, राजा येणार आहेत, तुमचे मालक पण येतील. कोण सांगणार मालक राहिले नाही, कोण सांगणार पोरगा राहिला नाही. ऐका रे माझ्या ताईंनो, ऐका माझ्या दादांनो, घेऊन जा घरी यावर्षीची Shivjayanti, प्रवास सुखाचा होईल माझा. बेंबेच्या देठापासून सांगतोय रे, एवढा आवाज येतोय माझ्या कानावर तरी तुम्हाला मी सांगतोय घरी घेऊन जा. ऐका रे, आरतीचं ताट घेऊन पोरगी दरवाजात उभी राहिली. अ कोणी मैत्रिणीने कानातलं दिलं, कोणी गळ्यातलं दिलं, गरीबाची पोर दरवाजात उभी राहिली. पोरीनं कुंकुम तिलकामध्ये बोट बुडवला. राजा आता मराठ्याच्या आळीला, राजा आता धनगराच्या गल्लीला, राजा आता नाव्याच्या आळीला आले होते. कुंकुम तिलकामध्ये बोट बुडवून राजांच्या कपाळी गंध लावायचा मामा म्हणून ती पोर पुढे सरकली. तर तेवढ्या दरवाजातून आवाज आला, सुनबाई तुम्ही नका वाळू राजांना. दुसऱ्याच पोरीच्या हातात ताट दिलं, पाय आपटत पोरगी निघून गेली. राजांनी दुसऱ्याच पोरींचा गंध लावून घरामध्ये आले आणि पहिला प्रश्न राजांनी त्या आईला विचारला, आई का त्या पोरीला वाळू दिलं नाही, का तिचा अपमान केला, वाळू द्यायचं की तिला, का बरं तिला वाळू दिलं नाही, का बरं वाळू दिलं नाही? तर ती आई म्हटली, राजा ती शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग वाळू द्यायचं की, का तिचा अपमान केला, का तिला बाजूला केलं? राजा म्हटले, आई का तिला वाळू दिलं नाही? आई म्हटली, राज एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या राजाची आरती करू नये. हा, अजून मी सांगितलंच नाही आईला की माझा माझा तुमचा पोरगा माझ्यासाठी कामी आला. या आईला कसं कळलं? आई म्हटली, राजा जगाला फसवताल जनता राजे, एका आईला नाही फसू शकत तुम्ही राज.
एका आईला तुम्ही फसू शकत नाही राज. तुम्ही गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं भाला घेऊन उभा आहे. तुम्ही धनगराच्या गल्लीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं भाला घेऊन उभा आहे. तुम्ही आमच्या आडीला आलात तरी माझा पोरगा दिसला नाही राज. ऐका ना राज, माझा पोरगा जर जिवंत असता तर माझ्या पोराची एकच इच्छा होती, तुम्ही माझ्या घरी यावं, त्याच्या बायकोनं तुमची आरती करावी आणि तुम्हाला तुम्हाला पुरणाची पोळी स्वयंपाकाला असावी. आज पुरणपोळी तयार आहे, त्याची बायको आरती करायला तयार आहे. राज सगळ्या गोष्टी तयार आहेत, पण माझा पोरगा इथं नाही. आज माझा पोरगा जर जिवंत असताना राज, आज कोणत्याही गावातून हजर झाला असता राज, सगळ्या गावात नाचला असता आणि नाचून म्हणला असता, आई राजा आले राज, आई आपल्या घरी राजा आले, आई आपल्या घरी राजा आले राज, आई राजा आले, आई राजा आले.
रे ना मोरे ना ते आ आ ना आ ना रे मो रे ना रे ना ना आ रे रे
राजे रडायला लागले, आई रडायला लागली, बायकोचं कुंकू पुसण्यात आलं. वीस दिवसानं माहिती झालं नवरा निघून गेला. राज माझा पोरगा आज गावात नाचला असता, तुमच्या आधी येऊन म्हटलं असता, आई राजा आले राज, ज्या अर्थी तुम्ही येताय माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा आता राहिला नाही. हंबरडा फोडून घर रडलं. पंढरी भाऊ मामा, सोन्यानं चांदीनं भरलेली ताटं घरामध्ये आली हो तिच्या. नको म्हटले राज मला, तुमचं सोनं नको राज मला, तुमची चांदी नको मला. राजा म्हटले, आई तुमच्या पोरानं माझ्यासाठी जीव दिला, माझ्यासारखा दिसत होता एवढाच त्याचा गुन्हा ठेवा, असू द्या तुम्हाला, नको आई, हे तुम्हाला घेऊन जा, हे सोनं तुम्हाला न्या, हे चांदी तुम्हाला न्या. काय देऊ मग आई तुम्हाला? ओ आई काय देऊ तुम्हाला? तुमचा पोरगा माझ्यासाठी कामी आला. ओ आई काय देऊ तुम्हाला? तुमचा पोरगा स्वराज्यासाठी कामी आला. ओ आई काय देऊ तुम्हाला? तुमचा पोरगा माझ्यासारखा दिसत होता, माझ्यामुळं गेला.
आई म्हटली एकच द्या मला. आतापर्यंत प्रत्येक शिमग्याला, दिवाळीला, पोळ्याला, सणाला माझा पोरगा घरी यायचा, माझ्या आजची पुरणाची पोळी खायचा, माझ्या बैला गाईला तोच पुरणाची पोळी खाऊ घालायचा. मला आता पोरगा नाही राहिला, मला एकच द्या राज, इथून पुढं तुम्ही तेवढं माझा पोरगा बनून माझ्या घरी येत जा, माझ्या आजची पुरणाची पोळी खात जा आणि माझ्या बैला गाईला तुम्हीच पुरणाची पोळी खाऊ घालत जा. राजाने डोळे पुसले आणि राजे म्हटले, आई जोपर्यंत माझ्या हृदयात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याच हातची पोळी खाईल. आईनं सुद्धा डोळे पुसले आणि त्या आई म्हटली, मग राज तुम्ही जर माझ्या हातची पोळी खाणार असाल तर सांगून ठेवते तुम्हाला, जो गेलाय तो छत्रपती शिवाजी राजा गेलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नावी उरलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा नावी उरलाय. याला म्हणतात धर्माचे पालन.
शिवनेरीवर एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माझ्या राजाचा जन्म झाला. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, वाघाची चाल गवळाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे वर्धन, असेच असेच असावे मावळ्याचे वर्धन, हीच आमच्या राजाची शिकवण. असा एक प्रसंग घडला. शिवाजी महाराज शंभर मावळ्यांना घेऊन लाल लाल महालवर छापा टाकण्यासाठी गेले. तिथे शाहिस्ते खान आपला डेरा टाकून बसलेला. शाहिस्ते खानाला कळलं की शिवाजी महाराज आले, म्हणून शाहिस्ते खान तिथून पळाला. पण पळून तो कुठे गेला तो, तर तो बायकांच्या गराड्यात गेला. त्याला माहिती होतं जर आपल्याला वाचायचं असेल तर बायकांचा गराडा सुरक्षित जागा आहे. आणि महाराजांनाही माहिती होतं की शाहिस्ते खान बायकांच्या गराड्यात लपलाय म्हणून. आणि महाराज न श्वासाचा आवाज काढता न काही करता महाराज शांत उभे राहिले. शाहिस्ते खानाला वाटलं की महाराज गेले. शाहिस्ते खान बायकांच्या गराड्यातून बाहेर आला. महाराजांनी शाहिस्ते खानावर हल्ला केला आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली आणि सगळं वातावरण शांत झालं. तिथे शाहिस्ते खानची बहीण आणि बोलली, भाईजान भाईजान मेरी बेटी खो गई. शाहिस्ते खान बोलला, जर तुझ्या मुलीला शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जर नेला असेल तर तू काळजी करू नको, शिवाजी महाराज तुझ्या मुलीला पोटच्या लेकीसारख्या सांभाळतील. अरे शत्रूचाही विश्वास आहे माझ्या राजावर, त्याच्या चरित्रावर. असं बोलूशी वाटतं, ज्याला बहीण काय तो मुक्ताईचा न्याला झाला, ज्याला पत्नी काय तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला प्रत्येक श्रीमद आई काय माझा शुभ राजा झाला. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गज शिवपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान देष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो. राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो.